ए, थांब थांब, असं नाही, आधीपासून बघा.
विशाल आणि अभिजित बघा दोघं जण बसले चहा पीत.
या ताम्हिणी घाटात.
ताम्हिणी घाटात चहा प्यायला आलोय.
दोघेच रे, बाकी सारे फ्रीज कर, उद्याचा नाही भरवसा.
ताम्हिणी घाटात आलोय मी आता, ताम्हिणी घाटात.
चहा प्यायला.
इथून जायचं आपल्याला की कुठे दिवेआगरला जायचंय, पण बघू आता काय ठरतंय.
तुला कुठं जायचंय? चहा प्यायला. अबे चालू आहे शूटिंग.
हेच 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 दोघे आहेत, विशाल आणि प्रमोद.
दिवेआगरला जायचंय चहा प्यायला दिव्या.
प्रमोदनी 7 वाजता मेसेज केला, जेवायला जाऊ आज डिनरला कुठेतरी. आम्ही म्हणलं, मी म्हणलं या आमच्या इथे नाही का, जाऊ आपण इथून जेवायला. जेवणाचा प्लॅन होता.
दिवेआगरला चाललोय.
आणि 8 वाजता फ्लॅश कुठे आहे? असं आहे का? ओके. रे काय बघ नाही येते ना.
अरे असं हॉटेल पण दिसेल ना.
हे काय काढू ना असं.
तुझे हातात.
नमस्कार नमस्कार.
चालू झालं का?
आताची सवाई वाजले, सवाई. हा प्रमोद आहे, हा विशाल. प्रमोदने 7 वाजता मेसेज केला होता फक्त ग्रुपला आमच्या की डिनरला जायचं का 7 वाजता.
घाटावर.
आम्ही हो नाही हो नाही हो नाही करता सासवडला जायचं होतं आम्हाला काळे फार्मला जेवायला फक्त. 7:30 पर्यंत कन्फर्म झालं. प्रमोद आला विशालच्या घरी, गाडी काढली आम्ही.
गोव्याला जायचं होतं आम्हाला.
आम्हाला फक्त घाटावर जेवायला जायचं होतं. आम्ही आत्ता आहे 1:30 वाजले ताम्हिणी घाटात आहे आम्ही.
चहा पिला आता.
ताम्हिणी घाट उतरलाय.
उतरला आम्ही.
चहा पिलाय आम्ही.
आणि तो कॉर्नरवरचं हॉटेल ताम्हिणी.
आता बघू मानगावचा चौक लागला म्हणतात ते गोव्याला जायचंय, पण बघू आता.
अजून प्लॅन ठरलेलंच नाही.
हा, अजून प्लॅन ठरलेला नाही आणि इथं पाऊस पडतोय का काय पडतोय तेच कळत नाही आम्हाला.
27 मे. म्हणजे उन्हाळा चालू आहे, पण घाटात लय पाऊस झाला.
इथं पाऊस
वास येत होता आम्हाला.
दिसत तर काय नाही कुठं, पण पाऊस खूप झाला म्हणतात.
घाटात लय पाऊस झाला एक साईड,
हा.
लेफ्ट साईडनी खूप पाऊस झाला.
बघू आता.
ड्रायव्हरचं साईड.
आता चहा पिलाय आता. आता बघू जरा जागा झालोय आम्ही थोडंसं. मानगावच्या चौकात गेल्यावर खरं आता राईटला मुंबईला पनवेलला जायचं का लेफ्टला गोव्याला जायचं ते बघू आता पुढे.
ठरत नाही आहे, टॉस केलं करतो आम्ही आता इथे चौकामध्येच आहे. तामिनीचाच चौक आहे, घाट उतरलेला MIDCचा.
बघा तामिनीचा चौक बघा.
त्यामुळे ठरलं की सांगतो तुम्हाला.
आणि हे तोडून ठेवलंय यांनी. त्याचीच गाडी, ही आबीचीच गाडी आहे, पण त्याला कळलंच नाही किती ओढायचं. त्याने ओढलं तर ते तुटूनच गेले. आता पुढे जाऊन काय काय तोडणार आहे अजून काय माहिती.
पुढचं सांगतो.
ज्ञानमध्ये CNG भरतोय आम्ही. मानगावच्या जवळ आहोत. रात्रीचे 2:30 वाजले. आता आम्ही दिवेआगारच्या रोडला आहे. 20 किलोमीटर इथून दिवेआगार आहे, 20 किलोमीटर. बघा, इथं बोर्ड लावलेला आहे, म्हसळा, दिवेआगार, दिघी फोर्ट, श्रीवर्धन, हरिहरेश्वर.
म्हणजे फायनली ठरलंय आमचं कुठं जायचंय.
आणि हां, फायनली आम्ही हां, तिथं आमची चेकिंग करण्यात आली.
मगाशी ठरलं नव्हतं तामिनीमध्ये.
मानगावला चेकिंग झाली तिथे. आता जे हल्ला झाला त्याच्यानुसार चेकिंग चालू आहे. तर तो विशाल झोपला होता तेव्हा त्याला उठवला तिथं त्यांनी. ते दारू दारू वगैरे पिली का बघितलं त्यांनी, तसं काही नाही झालं आणि आम्हाला सोडलं त्यांनी लगेच.
पोलिसांनीच उठवला.
आता आम्ही इथं चहा प्यायला थांबलोय. म्हणलं तिथं जाऊन तरी काय करायचे, म्हणून आता चहा पितोय आता मी ते.
ये आबे इकडे फोटो आबे.
फायनली अशा अवस्थेत आम्ही आता दिव्याघरला पोहोचलेलो आहोत. आणि अवस्था अशी झाली आहे की आता आमच्याकडे कपडे पण नाहीत बदलायला. अशी आम्ही चप्पलावर आलाय, पूर्ण चप्पलवर आलाय.
चप्पल दाखव ना माझी. ह्या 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 कंडिशन मध्ये आम्ही आलेलो आहे.
आणि माझे बघा शूज बघा कशी काय आहे. हा, या कंडिशनमध्ये आलोय.
ब्रश नाही.
काय काय विकत घेतलं आपण?
आता आम्ही
आता साबण घेतलाय,
कोलगेट घेतली, साबण घेतला,
साबण घेतलाय.
कोलगेट, ब्रश, आता बोट.
ब्रश कोणाकडे नाहीये, हे ब्रश आहेत आपल्याच.
आता
बोट आता ब्रश आपला वेगळाच लागला.
रूम ही आपली आहे.
आता आंघोळ केली तर पुसायला टॉवेल नाही.
हे आपला बंगला, हे आपली गाडी, हे आपले पैसा. अजून काय पाहिजे आयुष्यात?
आता आम्ही चाललोय बीचला सकाळ सकाळ.
चला, बीच दाखव इकडं.
6 वाजले सकाळी.
चला जाऊ आता बीचवर.
माझी अवस्था दाखव, स्लीपरवर आणलाय मला.
आम्ही या ठिकाणी सुवर्ण जे मंदिर आहे, गणपती सुवर्ण मंदिर, तिथं आम्ही सकाळी 3:30 वाजता पोहोचलेलो आहे.
झोपलो होतो पार्किंग मध्ये.
पार्किंगमध्येच गाडी लावली, झोपलो आणि डासांनी एवढं चावून चावून हे झालंय की आम्हाला रूम पण नंतर एवढी शोधायच लागली शेवटी. झोप नाही, काय नाही. डासांनी फार रक्त पिऊन घेतलं.
पैसे वाचवायच्या नादात.
हा, रक्त पिऊन घेतले डासांनी आमचं रक्त पिऊन. पण काही हरकत नाही, आम्हाला रूम भेटली आहे. आता आम्ही फायनली आपल्याला 6 वाजता रूम भेटली आहे. आता आम्ही चाललोय बीचवर. थोडंसं फ्रेश होऊन जरा बीचवर चाललेलो आहे. या बाजूला बीच आहे आणि एवढं सुंदर छान दृश्य आहे इथं बघायला.
सकाळ सकाळ.
सकाळ सकाळ बघा कोकणातलं.
ड्रायव्हरांनी चांगलं काम केलं आज आपल्या. नॉनस्टॉप गाडी मारलेली आहे
नॉनस्टॉप गाडी मारली, 150 किलोमीटर फक्त, जास्त नाही, 150च मारली,
180.
त्यांचा.
150
150च मारली आहे.
आपण इथलं नारळ बघू, एखादं
कुठले?
अरे इथं पाळणा इथं बसायचं का याला?
पडलेलं
ते त्यांचं आहे ना आपल्या बंगल्याला.
एखादं नारळ बघ पडलेलं आहे, सत्कार करू आब्याचा.
हा, सत्कार करू आब्याचा. चला.
आणि त्याच्या बंगल्यात आहे पाळणा बिळणा.
फायनली शॉपिंग झाली आमची. आता बीच.
फायनली आम्ही शॉपिंग केलेली आहे 1000 रुपये घालून. आता काय करणार ना,
कपडेच कपडेच नव्हते.
त्यामुळं कपडेच नव्हते. टॉवेल पण घ्यायला लागलाय आम्हाला, टॉवेल.
पूर्ण मॅचिंग मध्ये झालेलं आहे.
हां, Towel
Full Goa feel.
Goa
पण घेतलाय आम्ही.
In Konkan Goa feel.
आणि एवढ्यासाठी आम्ही एवढं सगळं
याच्यासाठी केला होता आता हा.
हा त्रास सहन केला सगळा. झोप नाही, काहीच नाही. <laughs>
या जिंदगीला जगूया बेफिकर, तू आणि मी दोघेच रे, बाकी सारे
आता ही पोरं कधी समुद्र पाहिलाच नाही असे येडे चाळे करतात ते.
ए, गाड्या केला लवकर ये, फोटो काढ लवकर.
हे बघा, हे बघा, ए ए असे ए.
बाकी सारे फीज कर.
100 रुपये राईड, 100 रुपये राईड, 100 रुपये राईड.
किती रुपये राहील?
100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
100 रुपये. किती वेळ?
जिंदगीची ग्रँड रे, मनमोजी जगायचे, स्वच्छंदी उडायचे, रंगबिरंगी जिंदगीचे हे फुगे, चल येऊ
आकाशातून तबकड्या पडल्यात समुद्रामध्ये, कसल्या आहेत काय माहिती.
रंगबिरंगी जिंदगीचे हे फुगे.
अरे खाडी पोहतोय हा, खाडी खाडी पोहतोय बघा हा, खाडी खाडी.
मनमोजी जगायचे, स्वच्छंदी उडायचे, रंगबिरंगी जिंदगीचे हे फुगे, चल येऊ दे.
माहिती तरी सांगतो.
आम्ही आता आंघोळ वगैरे करून रूमवरून रूप नारायण मंदिर दिवेआगार या ठिकाणी आलेलो आहोत. आता इथं देवदर्शन करून आम्ही अजून 2 स्पॉट बघणार आहे, गणेश सुवर्ण मंदिर आणि तिथून बोरली मार्केटला जाणार आहे फिश आणायला. मंदिरात यायचं कारण असं, आता आम्हाला फिश खायचेत ना, म्हणून आता आम्ही पहिलं पाया पडतोय आणि आता नंतर मग फिश खाणार आहोत. आता आम्ही चाललोय मंदिरात. चला तुम्हाला मंदिर दाखवतो.
Photo shooting is not allowed.
आता इथे दोन मंदिर आहेत. एक आपण रूपनारायण मंदिर बघितलं आणि सुंदर नारायण मंदिर त्याच्या बाजूलाच आहे. त्या दोन्ही मंदिराच्या ठिकाणी एक बारव आहे, ज्या तिथे जवळजवळ 30-35 पायऱ्या आहेत खालीपर्यंत. त्या बारवामध्ये पाणी आहे. बारव इन the sense की इथे एक विहीर होती मे बी. तर इथले पाणी इथले लोक वापरण्यासाठी यूज करण्यासाठी घेतात. तर ज्याच्यामध्ये मासे आहेत बघा, छान छान मासे दिसतात आपल्याला. छान वाटते बारव. इथं त्यांनी स्वच्छता पण ठेवलेली आहे. अशी स्वच्छता पूर्ण महाराष्ट्रातील गड किल्ल्यांवर ठेवली तर आपल्याला नक्कीच अनेक बारव सापडतील.
मनमौजी जगायचे, स्वच्छंदी उडायचे, रंगबिरंगी जिंदगीचे हे फुगे. चल येऊ दे हवा, दोन दिसांची ही मजा, रंगबिरंगी जिंदगीचे हे फुगे.
थंड हवा येते आणि त्या थंड हवेमध्ये गोळा खाण्याचा आनंद घेतोय आणि तो साधा गोळा घेतलाय त्यांनी. आम्ही सुकट, बोंबील, सोडे, नॅनो पूर्ण भरलेले आहे.
स्वच्छंदी उडायचे, रंगबिरंगी जिंदगीचे हे फुगे. चल येऊ दे हवा, दोन दिसांची ही मजा.
हे बघा, सुकट बोंबील घेतले आणि सगळ्याला मुंग्या लागलेल्या आहेत आणि झोपेचं खोबरं झालं आहे आमचं सगळ्यांचं. एवढ्या मुंग्या लागलेल्या आहेत.
लोक एन्जॉय करायला येतात, आम्ही सुकट वाळवायला आलोय रोडवर.
हां हां, इथं सुकट सुकट वाळवतात ते रोडवर बघा.
रोड दाखव ना. नॅशनल हायवेवर आम्ही सुकट वाळव.
नॅशनल हायवेवर सुकट वाळवतात ते बघा.
अरे लय ते.
या जिंदगीला जगूया बेफिकर, तू आणि मी दोघेच रे, बाकी सारे फ्रीज कर.
चलो टाटा, आम्ही निघालोय एक आता 2 दिवसाच्या मुक्कामानंतर घरी परत. काय वैतागलेत ॲक्च्युली सगळे, राहून राहून आता वैतागलेत.
ह्या जिंदगीला जगूया बेफिकर, तू आणि मी दोघेच रे, बाकी सारे फ्रीज कर. उद्याचा नाही भरवसा, क्षण जगूया हवा तसा. लागली आहे जिंदगीची ग्रँड रे. मनमोजी.
तामिनीचा घाट. गाडी लावली आम्ही तिथे, थोडं बसलोय रिलॅक्समध्ये. झाड मस्त आरामशीर निवांत गारवा. आणि आमच्यातलं एक जण तिकडं झाडामध्ये दिसतोय का? दिसला का तुम्हाला? करवंद तोडतोय, करवंद. डोंगरची काळी मैना. डोंगरातच आहे आम्ही तसं. खाली फांदी वडकी.
मोठे मोठे
हा, काळी काळी
हे हा
आत्ता तोडलेले.
मोठे मोठे झाले चांगले.
मोठे आहेत ते, हा ना, ते वर गेले. या करवंद खायला. एवढी तोडली आता. आत्ता तिसरा वाटा आहे आमचा तोडायचा. हे बघा अजून एक आहे आमच्यातलं. करवंदाचं झाड कुठलं आणि दुसऱ्या फळाचं झाड कुठलं न कळता तोडणार तो माणूस आहे.
हा, लोकांना काय कळत नाही.
फुलाच्या बिया तोडल्या आणि म्हणतोय आम्हाला करवंद तोडली.
फुलाचे नाही, ते झाडच वेगळं आहे.
झाड. <laughs>
ते झाडच वेगळं आहे, त्यांनी ते भरपूर काहीतरी तोडले.
2 दिवसाची ट्रिप केली आम्ही. 2 दिवसाची नाही, एक दिवसाचीच. शनिवार रात्री निघालो होतो आम्ही जेवणाच्या बहाण्याने. ते डायरेक्ट आम्ही दिवेआगरला पोचलो. तिथून आज सकाळी निघलो आम्ही. सोमवार आहे आज.
हा हो, हे झाडाचे करून दिले भारी हो.
चांगली गोड आहे,
लाल आहे बघा, एक नंबर,
एकदम लाल लाल.
एकदम लाली लाल.
आज सोमवार आहे, सकाळी निघलो आम्ही 7 वाजता दिवेआगरवरून.
अरे गोड पण आहे आब्या.
आत्ता 10 वाजलेले. ताम्हिणी घाटामध्ये आम्ही, ताम्हिणी घाटात करवंद खातोय, करवंद.
तिथं पण कसला बंच आहे. लय मस्त आहे या झाडाची करंद. अरे वन विसल्या काय तोडतो?
विसलं तेच कळणार काय तोडतोय तो. एकदा विशालकडे जाऊ आपण.
बस.
सगळे हातून घेतलेले.
कच्चे तोडलेत का? नाही ना. बस घे, बस झाली, चला.
चला, नाही झाले.
बस झाली, चला.
ए, हावरेपणा करू नका.
हे बघा, करवंद घेतोय आम्ही. एक फोटो काढू पण असं मस्त छान.
आपली जागा आहे तिथं, तिथं बस.
हां, हा प्लॉट घेतलाय आता आणि आपल्या प्लॉटमध्ये एवढे करवंद आलेले झाड आहेत. कोणाला करवंद घ्यायची असेल तर घेऊ शकतो.
ए, विहीर दाखव ना आपली.
हां,
विहीर दाखव, विहीर आहे आणि इथं औदुंबराचं झाड आहे छान. तिथं माणसं देवदर्शनासाठी येतात.
दोन विहिरी आहेत आणि रोड टच आहे. हा रोड आहे ताम्हिणी घाटात.
ताम्हिणी. 100 रुपयाची तरी काढले का?
MNCचे पोरं आहेत पुण्याला.
पाण्याची बचत बघा, तो हात धुतोय आणि खाली आम्ही परत त्याच्याच पाण्याने करवंद धुतोय. अरे काय टाक रे भरतो पाणी. पाण्याची बचत बघा, तो हात धुतोय आणि परत त्याच पाण्याने खाली करवंद धुतोय.
निघतात का?
निघत नाही ते, फक्त असं चिकटपणा जाण्यासाठी.
नाही ना बरोबर.
जातो रे दादा.
हे बघा कसं दिसतंय.
कुछ पाने के लिए कुछ खोना पडता. काही काही चांगला खायचा असेल तर हात घाण करावाच लागतो.
हो, एकदम छान असे करवंद, ताजे ताजे झाडाचे, केमिकल विरहित. आजकालच्या ह्याच्यामध्ये सगळे केमिकल टाकून फळं वगैरे पिकवणं, पण झाडावर पिकलेले करवंद. कलर बघ ना कसा होतो लगेच काळा होतो. तर आम्ही ते धुवून खातोय कारण की जरा इथं गाड्या वगैरे जातात. मी धुवून खातोय कारण की इथं गाड्या जातात, धूळ वगैरे बसते त्याच्या, म्हणून धुतोय. आता तसे खाल्ले तरी चालतील, काही प्रॉब्लेम नाही. कोणाला हवे असतील तर संपर्क साधावा आणि ताम्हिणी घाटात यावं.
संपर्क साध. लोकेशन शेअर करण्यात येईल तुम्हाला.
लोकेशन शेअर करतो, तिथं ताम्हिणी घाटात या आणि फ्रीमध्ये करवंद खा. फक्त सांग कुठे आहेत ते.
जिंदगीला जगूया बेफिकर, तू आणि मी दोघेच रे, बाकी सारे प्लीज कर. उद्याचा नाही भरवसा, क्षण जगूया हवा तसा. लागली आहे जिंदगीची ग्रँड रे. मनमोजी जगायचे, स्वच्छंदी उडायचे, रंगबिरंगी जिंदगीचे हे फुगे.